आई, आज काय बनवते हे?
बाळा, आज आहे ना आपण बालुशाही बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी आहे ना एवढा मैदा घेतला आहे. एवढा घेतला आहे म्हणजे 1 किलोचं पाकिट आहे, त्याच्यात एवढा थोडक्यात म्हणजे 0.75 किलो घेतला असेल नाही का. आणि त्याच्यासाठी तूप घेतले आपण गरम करून. हे तूप आहे, तूप गरम करून घेतले नाही का. गरम करून तूप घ्यायचं म्हणजे <laughs> व्यवस्थित होत्यात म्हणून. त्याच्यात मीठ पण टाकून घेतलं आहे, थोडंसं चवीनुसार मीठ घेतलं टाकून टाकून घेऊ आपण हे सगळं. अंदाजे घेतले पण बाळा माप नाही कुठल्या गोष्टीचं घेतलेलं मी असं. हे असं तूप घेतलं पाहिजे म्हणजे की हे विगरलं पाहिजे नाही का. असं त्यापेक्षा बी जास्त हे झालं पाहिजे का असं. ह्याला आहे ना हे असं करायचं आपण हाताने, कारण हे तूप असतं त्याच्यामुळं हातात चुरगाळायला खूप वेळ लागतो ना, मग असं करून घ्यायचं. तेच ना, हे तुपाच्या गुठळ्या बांधलेल्या बारीक होत नाहीत ना पटकन, मग असं चाळून घेतलं ना पटकन बारीक होऊन. हे जाम झालंय आता, चळत नाही ह्याच्यातून, पण हाताने हे करण्यापेक्षा ही भारी आहे आयडिया. कसलं मस्त झाले ना. असं व्हायला पाहिजे थिकनेस का गोळ्या नाही. खाली काय घेतलं नाही ना. काय ना असंच ठेवू आपण एक 10 मिनिटं ठेवू. थोडंसं की वाट्या ना, 3 वाट्या घेतल्या आता.
मी आले.
हां बरोबर 1 ग्लास पाणी घेतले. त्याच्यात साखर बरोबर हे झाले बुडली त्याच्यात.
ह्याला आहे ना पक्का नसतो पाक करायचा, त्याला फक्त एक तारी पाक करायचा असतो. पक्का म्हणजे जसं आपण लाडूला किंवा नाही, हा लाडूलाच करतो की बाबा असा पक्का करतो घट्ट, तसा नाही पाक करायचा ह्याला. फक्त असं दाखवते मी नंतर. त्याला एक तारी पाक झाला ना की मग बस झालं. मग विलायची पावडर थोडीशी कुटलेली नाही का, म्हणजे असंही आता. नाही झाला अजून थोडंसं.
झाला पाक?
झालाय का असा?
तांदूळ हे सगळं नीट करून ठेवते.
असं.
तेल ठेवून घेतलंय आपण.
बाय.
आपण काय काय मग बालुशाही. हम्म. हा. ए रुक ना भाई, ए भाई रुक.
त्याला डुबवायचं मध्ये मध्ये.
बायांना पैसे.